आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एकदम सॉफ्ट मऊ असे छोटे छोटे मिनी मँगो लावा केक. हे दिसायला जेवढे सुंदर दिसत आहे तेवढेच खायला मस्त असे लागतात आणि हे फक्त 15 मिनिटांमध्ये बनवून रेडी होतात. बनवायला सोपे, खायला मस्त. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे आंबे घेतलेत, स्वच्छ धुवून आंबा घेतलेला आहे. आंबा चिरून त्याचा गर काढून घेऊ व मिक्सरच्या भांड्यामध्ये गर घालून घ्यायचा. मी इथे एकच आंबा वापरत आहे. तुम्ही हा लावा केक बनवण्यासाठी कोणत्याही आंब्याचा वापर करू शकता. आंब्याच्या सालीला राहिलेला गर चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा. आता याच्यामध्ये अर्धा कप साखर घाला, त्यानंतर तेल पाव कप घाला आणि हे सर्व मिश्रण बारीक वाटून घ्यायचं मिक्सरमधून. आता इथे एक बाउल घ्या, त्याच्यामध्ये वाटलेल्या आंब्याचा गर घाला. त्यानंतर अर्धा कप दूध घाला व व्हॅनिला इसेन्स छोटा 1 चमचा घालायचा व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पहा, मस्त छान असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यावर चाळण ठेवायची व 2 वाटी मैदा घालून तो सुद्धा चाळून घ्यायचा. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने मिक्स केलं तरी चालेल किंवा विस्कच्या साहाय्याने मिक्स केलं तरी चालेल. थोडंसं घट्ट वाटत आहे तर याच्यामध्ये 2 चमचे दूध घालायचं. आता हे बॅटर व्यवस्थित स्मूथ असं बनवून घ्यायचं. पुन्हा दूध घातलं आहे म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पहा, बॅटर आपलं खूप छान मस्त असं बनवून रेडी आहे. केकचं बॅटर बनवलेलं साईडला ठेवून देऊ व दुसऱ्या साईडला गॅस ऑन करून त्याच्यावरती स्टीलच्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवू, झाकून ठेवायचं. त्यानंतर आप्पे पॅनला तेल लावून घ्यायचं. आज आपण इथे आप्पे पॅनमध्येच हे लावा केक बनवून घेणार आहे. त्यानंतर केकच्या बॅटरमध्ये बेकिंग पावडर 1 चमचा व बेकिंग सोडा पाव चमचा घालायचा. दूध 1 चमचा वरतून घालायचं. आपलं जे सोडा आहे तो ॲक्टिवेट होण्यासाठी आपण वरतून दूध घालायचं व हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना एका डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं, ज्याने आपण केक किंवा जे मिनी केक आहेत ते एकदम फ्लफी व स्पंजी असे बनतात. आता आपण आप्पे पॅनमध्ये बॅटर घालून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने घाला किंवा तुमच्याकडे पायपिंग बॅग असेल तर त्याच्या साहाय्याने घातलं तरी चालेल. मी ते चमच्याच्या साहाय्याने आप्पे पॅनमध्ये एक एक चमचा बॅटर घालून घेतलं. हा लावा केक कमी साहित्यामध्ये सुद्धा खूप छान मस्त असा लागतो. साहित्यसुद्धा कमीच लागतं या बनवायला. आता याच्यामध्ये चॉकलेट घालायचं. मी याच्यामध्ये डेअरी मिल्क चॉकलेट वापरलं आहे. तुम्ही कोणतंही चॉकलेट वापरू शकता. व वरतून पायपिंग बॅगनी मी बॅटर पुन्हा लावलेलं आहे. बंद करून घ्यायचं चॉकलेटला. आजचे हे मिनी लावा केक आहे तो आपण बेक नाही तर स्टीम करणार आहे. स्टीम करायसाठी आपण पाण्यावर ठेवून द्यायचं व हे 15 मिनिटांमध्ये स्टीम होतात. मध्यम आचेवरती ठेवून 15 मिनिटांमध्ये छान मस्त असे स्टीम होतात. याच्यामध्ये करपण्याचं टेन्शन नाही. एकदम मस्त असे हे केक बनवून रेडी होतात व कमी वेळेमध्ये सुद्धा हे केक बनतात. मी तुम्हाला इथे काढून दाखवते. अलगद असा निघत आहे व तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि मऊ असा झालेला आहे. हे मिनी लावा केक दिसायला सुद्धा खूप सुंदर असे दिसतात व माझ्या मुलींना हे खूप म्हणजे खूप आवडतात. तुम्ही पाहू शकता की किती सॉफ्ट आणि स्पंजी असा झालेला आहे, फ्लफी असा झालेला आहे. तुम्ही हे लावा केक मुलांच्या टिफिनला किंवा पिकनिकला जात असताना सुद्धा तुम्ही हे बनवून घेऊन जाऊ शकता. खूप छान मस्त असे 2 दिवस तुम्ही हे खाऊ शकता. त्याच्यावरती मी चॉकलेट मेल्ट करून घातलं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मला चॉकलेट आवडतं त्याच्यामुळे मी ह्याच्यावरती चॉकलेट घातलं आहे. तुम्हाला मी ते एक तोडून दाखवते. अप्रतिम असा हा लावा केक बनवून रेडी आहे आपला. खायला सुद्धा अप्रतिम असा लागतो. तुम्हाला मी ते तोडून दाखवते. हे पहा, खूप छान मस्त असा झालेला आहे. स्पंजी आणि सॉफ्ट मऊ असा झालेला आहे.
त्याचबरोबर उरलेलं पीठ मी अप्पे पॅनमध्ये घालून त्याच्यावरती चोको चिप्स घातले व आता हे सुद्धा आपण स्टीम करून घेणार आहे. अगदी 15 मिनिटांमध्ये हे स्टीम होतात. हे पहा, स्टीमसुद्धा करून झालेत. हे सुद्धा अप्रतिम असे लागतात खायला. तुम्ही हे 2 दिवस स्टोअर करून खाऊ शकता. एकदम स्पंजी हे सुद्धा मस्त असे बनतात, सॉफ्ट मऊ असे होतात. तुम्हाला या दोन्ही लावा केक व हा मिनी केक याच्यामध्ये कोणता केक आवडला हे कमेंटमध्ये मला सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.